वर्षी चालू झालेला अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, हरिपाठ, हरिकीर्तन, हरिजागर, काकडा भजन इत्यादी उपक्रमाअंतर्गत आजची तृतीय दिवसाची सेवा या प्रमुख कार्यक्रमाचे आयोजक परमादरणीय परमपूज्य हिंदू धर्मभूषण गुरुवर्य नारायणजी महाराज शिंदे आणि तरुणांच्या हृदयावर हिंदुत्वासाठी येणाऱ्या भावी पिढीमध्ये राज करणारे ज्येष्ठ गुरुबंधू आदरणीय, कॅमेऱ्यावाले तुम्ही बोलू नका, हरिभक्त परायण धर्मभूषण महेंद्रजी महाराज मस्के, आदी करून पुसद तालुक्यातील आवाज चांगला करा दादा, आवाज दबतो, मोकळा करा.
मेन महाराज हो. जेव्हा टाळ वगैरे वाजवते आणि टाळ वाजवतात.
सर्व वारकरी मंडळी या कार्यक्रमाचे आयोजक कसा खुलून द्या, आवाज खुलला पाहिजे, फक्त जास्त तुम्ही दाबत राहिले, खुलून द्या, मोकळं करा. विठाला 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 विठाला. पुंडलिक वरदा पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. आवाज घुमला पाहिजे तुम्ही, तरी पण दबतोय, जमत जमलं तसं करा. सर्व महाराज मंडळी पुसद तालुक्यातील वारकरी संप्रदायांचं वैभव, वैष्णववीर वैशाखातला सूर्य ज्याप्रमाणे तेजस्वी असतो त्याप्रमाणे पूजनीय वक्ते बाबा आणि वक्ते बाबांचे विचार वैष्णवांसाठी, हिंदूंसाठी प्रखर तेजस्वी. ज्याप्रमाणे सूर्योदय झाल्याच्या नंतर अंधकार पूर्ण नष्ट होतो, तुम्ही माझा आवाज आज पूर्ण चूरचूर नष्ट करण्याच्या तयारीत आहात, काय करावं? अगदी त्याचप्रमाणे वैष्णवांवर, हिंदू धर्मांवर जर कोणी आग ओकण्याची प्रयत्न केला तर वैशाखातला सूर्य ज्याप्रमाणे पाला पाचोळा जाळून टाकतो, बाबांनी त्यांच्या नव्याण्णव वर्षाच्या आयुष्यामध्ये वैष्णवांवर, वारकऱ्यांवर आलेले आघात आपल्या छातीवर घेतले आणि त्यांना नष्ट करण्याचं काम केलं. ते गुरुवर्य निवृत्ती बाबा वक्ते. आणि बाबांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या या विदर्भ प्रांतामध्ये भव्य आणि दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केलेला आहे गुरुवर्य महाराजांनी, गुरुबंधू महाराजांनी. आणि गुरुवर्य वक्ते बाबांचे विचार महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये जाण्याची अत्यंत आवश्यकता आहे. कारण वक्ते बाबांचे विचार ज्या वैष्णवाच्या हृदयामध्ये आहेत तो वैष्णव सामान्य नाही, तो वैष्णव वीर होऊ शकतो, शूरवीर होऊ शकतो आणि तोच वैष्णव येणाऱ्या काळामध्ये क्रांती करू शकतो. असे सुंदर विचार वक्ते बाबांचे, आणि ते विचार ज्वलंत राहावेत, जागृत राहावेत हे कळण्याकरता हे सात दिवसाचं दिव्य अनुष्ठान या ठिकाणी मांडलं. या अनुष्ठानाच्या निमित्ताने सर्व आपण उपस्थित मायबाप श्रोते मंडळी, तालुक्यातून आलेली सर्व वैष्णव मंडळी, गोड मृदंगाचार्य, सुंदर छोटी छोटी ही लेकरं, चोपदार संतोष महाराज, गायनाचार्य उत्तम महाराज, आदी करून सर्वच नामदेव महाराज, दत्तराव महाराज, सर्व गुणीजन मंडळी, आता मला सगळ्यांचे नाव नाही सांगता, सगळ्यांच्या पवित्र चरणावर साऊंड सिस्टीम वाले आणि आजचे यजमान ॲडव्होकेट आदित्य माधवरावजी माने, आपल्यालाही खूप खूप धन्यवाद. सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ पुनश्च एकदा धन्यवाद देतो. विनय करी बाबा आणि सेवेला सुरुवात करूया. विठाला विठाला विठाला. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, बहुश्रुत आहे, बहुतांश सगळ्यांच्याच कानपाठ असण्याची शक्यता आहे, परिचित आहे. घेण्याचं कारण की संतांचा महोत्सव चालू आहे आणि जगद्गुरु तुकोबारायांनी संतांबद्दलच काही विधानं केलेली आहेत, संतांबद्दल काही विचार केलेले आहेत, संतांबद्दल काही संकल्पना मांडलेल्या आहेत. संतांचं महत्व समाजाला कळावं आणि त्यातून समाजाने संतांकडून जे आपलं साध्य आहे, इच्छित आहे ते प्राप्त करून घ्यावं आणि आपलं जीवन सुखमय मंगलमय बनवावं. याकरता जगद्गुरु तुकोबारायांनी संत प्रकरणाचे एक प्रकरणच गाथा या विषयामध्ये टाकलेला आहे. आणि त्या संत प्रकरणातील हा चार चरणाचा अभंग जगद्गुरु तुकोबाराय जे चिंतन आपल्या समोर मांडतायत ते आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने चिंतन करण्याचा प्रयत्न करूया. विठाला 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 विठाला.
माणसं कमी आहेत पण चांगले आहेत. वातावरण सगळीकडे सारखंच, खेड्यातही हेच आणि शहरातही तेच. आपण घरून येताना चादर शाल घेऊन येतो, थंडी असो अथवा नसो. येणाऱ्या दहा बारा वर्षाच्या नंतर भीती वाटते की माणसाने येता येताच गादीन घोंगडी घेऊन येऊ नये, झोप लागली तर झोपू मंडपात म्हणून. बरं, हीच माणसं असं आता शहरामध्ये मस्त फिरतायत मोकळ्यामध्ये. थोडस टाळी वाजवत चला, मोकळं बसा. आज तुम्हाला मोकळं बसायला जागा भरपूर आहे, उद्याला जागा पुरेल याची गॅरंटी नाही. म्हणून आजच्या दिवस आनंद घ्या, प्रेमपूर्वक ऐका, लक्षपूर्वक ऐका मायबाप. मनुष्य जीवन जगत असताना हे धार्मिक अनुष्ठान आयोजित करण्याचं प्रमुख कारण आहे की माणसाला देव मिळावा आणि देव मिळण्याच्या उद्देशाने माणसाचा प्रयत्नही असतो. माणूस त्याकरता जीवन जगत असतो, तडफड करत असतो, व्याकुळ होत असतो. मनुष्य शरीर मिळालं तेही देव मिळण्याकरता, पण देव मिळण्याच्या रस्त्यामध्ये, वाटचालीमध्ये काही प्रतिबंध आहेत, अडचणी आहेत. आणि त्यातली सगळ्यात मोठी, सगळ्यांना परिचित असलेली अडचण म्हणजे वासना. आत्ता जन्माला आलो, चौऱ्याऐंशी लाख योनीच्या नंतर मनुष्य शरीर मिळालं, पण पुन्हा मिळवायचं नसेल तर वासना नावाचा विकार आपल्याला नष्ट करावा लागेल. आणि वासना जर शिल्लक राहिली तर पुन्हा सुद्धा जन्माला यावं लागेल. वासनेच्या संगी जन्म घेणे लागे, तेची झाले अंगे हरे रूप. आपल्या समोर जडभरताचं उदाहरण प्रसिद्ध आहे. पण नेमकं वासना म्हणजे तरी काय? एखाद्या वस्तूचा हव्यास, एखादी वस्तू शब्द स्पर्श रूप रस गंध पंचविषयापैकी कोणताही विषय नित्य मिळत राहावा, रोज मिळत राहावा, हवा हवासा वाटणे, तो विषय भोगून मन वैराग्याच्या दिशेने न जाता पुन्हा पुन्हा त्या विषयामध्ये आसक्त होणे, याचं नाव आहे वासना. आणि त्या वासनेमध्ये प्रमुख तीन आजार आहेत. गीतेच्या सोळाव्या अध्यायामध्ये भगवान स्वतः सांगतात, त्रिविधम नरकस्येदं द्वारम नाशति मात्मनः. त्रिविध कोणते कोणते? कामएष क्रोधएष रजोगुणो समुद्भवः.
तीन दोष आहेत, त्यातला काम, क्रोध आणि लोभ हे इतके भयानक आहेत की ज्ञानोबरायाने दैवी सी गुणमयी मम माया दुरत्यया मामे वै प्रपदंती माया मेताम तरंती ते या श्लोकावर चिंतन करत असताना सांगितलं की जेवढा माणूस या विकारांना दूर दूर फेकण्याचा प्रयत्न करतो तेवढे हे गळ्यामध्ये येऊन पडत येत. नवल अहंकाराची गोठी विशेष न लगे अज्ञाना पाठे सज्ञानाच्या झोंबे कंठे नाना संकटी नाचवे. देवर्षी नारदजी महाराज रामायणामध्ये विस्तारपूर्वक कथा आलेली आहे. बारा वर्षापर्यंत हिमालयामध्ये तप करण्याकरता बसले आणि बारा वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर शिवजीकडे गेले. पार्वती माता नारदजीला गुरु मानायची, बोले गुरुजी बहुत दिन हो गए आए नहीं, बारह साल कहाँ गए थे, आपका दर्शन हुआ नहीं, कहाँ गए थे? भोलेनाथ जी पूछ रहे थे कि आजकल नारद बाबा दिखाई नहीं देते, कहाँ गए थे, बारह साल हो गए, एक तप पूरा हो गया. नारद जी मोठ्याने आणि एकदम कडाडले, गया था माता, कहा? हिमालय की गुफा में तप करने के लिए बारह साल बैठा था, आया था वहां पे कामदेव जला के भस्म कर दिया, भगा दिया. माता म्हणे सावकाश. शिवजी म्हणले नारद बाबा क्या हो बारा वर्ष झाले कुठे गेले होते, काही दर्शन नाही भेट नाही? हिमालयात गेलो होतो ना देवा. काय केलं? बारा वर्ष तप केलं होतं, कामदेव आला होता, खूप प्रयत्न केले, जाळून परत लावला. शिवजी म्हणले मला सांगितलं चांगली गोष्ट आहे, पण दुसरं कोणाला सांगू नका, ही एवढीच अडचण आहे. म्हणजे का सांगू नका? म्हणले ऐका ना, बऱ्याच वेळाला काही गोष्टी चांगल्या माणसाच्या ऐकल्या पाहिजेत. म्हणजे कसं, मला घरून सगळ्यांनी सांगितलं की जेवून जा. म्हणलं ऐक महेंद्र बाबा, इथं आल्यावर म्हणले घरून फोन लावा की हो जेवायचं म्हणून, तुम्हाला लावण्यापेक्षा घरी बायको होती आणि तिलाच म्हणलो असतो जेवायचं. ऐकलं पाहिजे, तिचं ऐकलं असतं तर उपाशी राहायची वेळ आली नसती. शिवजी म्हणले की नका सांगू कोणाला. म्हणले नाही. ब्रह्माजीकडे गेले, अरे कहाँ गए थे नारद बाबा, बारह साल हो गए दिखाई नहीं दे, हम तो शोध रहे थे नारद कहाँ गया, नारद कहाँ गया, नारद कहाँ गया, मेरा बेटा कहाँ गया नारद. बोले पिताजी आपको तो पता है मैं हिमालय की गोद में गया था, बारह साल के लिए तप करने के लिए बैठा था, वहां पे कामदेव आया था, ऐसा भगा दिया कि बाद में मेरा मुंह तक नहीं देखेगा, उसको पता चलेगा कि नारद क्या है, आपका बेटा हो काम को जला के आ गया. बोले बेटा एक काम कर ले, मुझे तो बता दिया, मगर कभी भूल चूक से भी भगवान विष्णु को मत बताना. बोले कोई बात नहीं. गेले आणि गेल्याच्या नंतर भगवान विष्णूच्या दरबारामध्ये नारायण नारायण. अरे बोले नारद जी महाराज आइए पधारिए भगवान, बारह साल हो गए आपका दर्शन नहीं हुआ, कहाँ गया था? तीच कॅसेट टाकली पुन्हा. कहाँ गए थे? बोले हिमालय गया था तप करने के लिए, वहां पे कामदेव आया था, जला के भस्म कर दिया. आपको तो पता है, सब पेपर पे न्यूज है, बातमी पे सगळं सगळं मीडियामध्ये आहे, तुम्हाला माहितीच असेल ना देवा, सगळ्यांना माहिती झालं. हा माहिती झालं म्हणले. मग जाळला कामदेव? हा जाळला. ठीक आहे. अर्धा तास बसले, निघाले. देवाने महेंद्र बाबा रस्त्यातच माया तयार केली आणि सुंदरस एक नगर तयार केलं. त्या नगराचा राजा विश्वजीत आणि त्या नगराची मुलगी, राजाची मुलगी विश्वमोहिनी. मायावी नगर केलं. नगरामध्ये राजा नारदजीच्या पुढे आला आणि म्हणले, बाबा आमच्या मुलीचं स्वयंवर आहे, जरा हात बघता का तिचा, तिच्या बरोबर कोणाबरोबर लग्न करावं? तर नारदजी म्हणले चला, माझ्यासारखा हात पाहणार कोण आहे? आले नारदजी, घरी आले. आश्चर्य वाटेल तुम्हाला, नारदासारख्या महात्म्याने पहिल्यांदा कोणातरी मुलीचा हात हातामध्ये घेतला, पण ज्योतिष शास्त्रानुसार हस्तरेषा पाहून ज्योतिष्य सांगायचं असतं. नारदजी हात हातात घेत होते आणि चेहऱ्याकडे पाहत होते आणि डोकं लावत होते, कदाचित मला मिळाली तर. मिळणार नाही हे सत्य. आता गावोगावी बरेचसे तरुण बसलेले असते, तर आता मिळाले तर, उद्या मिळाले तर, परवा मिळाले तर, पण असेच वर्ष लोटत चालले, मिळण्याचं काही नाव नाही. दिवसेंदिवस लग्न कमी आणि सप्ते जास्त होतील बरं काय आता. लग्नाच्या कार्यक्रमामध्ये मुलीच नाही तर कोणाचे करावं लग्न? आता तरी आम्ही पांढऱ्या कपड्यावर दिसतोय तुम्हाला. येणाऱ्या काळामध्ये जबरदस्तीनं लोक काही काही पोरं म्हणतील, बाबा काय कुंभमेळा कधी आहे हो? कशाला? नाही जायचं होतं. जा भाऊ जा. नारदजी म्हणले, महाराज हे जी मुलगी आहे ना, हा हिचं भविष्य असं आहे, ही ज्याच्या गळ्यामध्ये वरमाला टाकेल तो दरिद्र असला तरी वैकुंठाचा राजा बनेल. भविष्य असं होतं की ज्याच्या गळ्यामध्ये माळ टाकेल तो वैकुंठाचा राजा असेल. नारदजी म्हणले, ही ज्याच्या गळ्यात वरमाला टाकेल तो राजा बनेल. इथं चुकलं. मग ते स्वयंवराची तयारी झाली. नारदजी गेले पळत देवाकडे आले, म्हणले देवा एक काम आहे, आतापर्यंत मी तुला काही मागितलं नाही. म्हणले काय मागा सांगा. म्हणले काहीच नाही, माझं हित होईल आणि माझं लग्न करण्याची इच्छा आहे. भगवान म्हणले मंडप, बँडवाले, सनईवाले, चौघडावाले, जेवायला स्वयंपाकवाले, फटाके, भजनी मंडळ, हारा सहित आपली तयारी आहे, फक्त मुलगी तुम्ही शोधा.
नारदजी म्हणले तेवढं काम मी केलं. मुलगी आहे म्हणले तुम्ही मला जरा सुंदर बनवा, इतकं सुंदर बनवा की माझ्याकडे पाहतच राहावं. भगवान म्हणले तथास्तु. नारदजी स्वयंवराच्या मंडपामध्ये आले, बसले पहिल्या लाईनीला. विश्वमोहिनी पाहिल्याबरोबर हसू लागली स्मित हास्य. नारदजी म्हणले धन्य हो भगवान, पहिली माझ्याच गळ्यात वरमाला टाकणार. पण बाई पुढे आली आणि निघून गेली. फारच कठीण काम आहे. माणसं नारदजीच सोडून द्या, आपल्या क्षेत्रामध्ये काय झालं, मी इतर क्षेत्राचं नाव घेत नाही, आपल्या क्षेत्रामध्ये आमचा महिलाच्या कीर्तनाला विरोध नाही, पण महिलांच्या कीर्तनामध्ये बरेच जण फक्त बाई पाहायलाच पुढे येते, ही अडचण आहे. त्यांना कीर्तनाशी काही घेणं देणं नसते, कीर्तन नावाचा विषय काय आहे याच्याशी संबंध नसतो. तर बाई ऐका फुल गर्दी, वेड्याचा बाजार. नारदजी महाराज तिथे बसले, विश्वमोहिनी पुढे आले, निघून गेले, पाठीमागे देवाच्या गळ्यामध्ये वरमाला टाकली. रागा रागामध्ये नारदजी निघून गेले. नारदजीचा चेहरा माकडासारखा होता, काळा, आणि शरीर सुवर्णासारखं होतं. मला एक मुद्दा मांडायचा की नारदासारखा रात्रंदिवस भजन करणारा महात्मा आणि नारदासारख्या महात्म्याचं जर तोंड काळं होते तर सामान्य माणसाची अवस्था काय करेल तो? का विठाला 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 विठाला, इतका भयानक आहे तो काम.
कामाजी कोतवालयाने लाडिले बहुतासी. कामाजी कोतवालयाने लागले बहुतासी. हरिहराची अब्रू घेतो भय नाही त्याची.
हरी बोल.
हरिहराची अब्रू घेतो भय नाही त्याची.
वा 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 वा. जय हो. तो काम आहे. नारदासारख्या महात्म्यांना चेहरा काळा करतो. पाच मिनिटात पुढचा एक विषय सांगतो, लक्षपूर्वक ऐका.